बरेच जण संडेची वाट बघतात की आपण कुठेतरी फिरायला जाऊ, असे प्लॅन बनवून घेतात. आणि माझं काहीतरी वेगळंच असतं की मी संडेची वाट याच्यासाठी बघते की आज हे क्लिनिंग करीन, त्या संडेला ते क्लिनिंग करीन. तर आता बघाच तुम्ही, आज संडे आहे आणि सकाळीच नाश्ता वगैरे केला आणि इकडचं ना थोडंसं क्लीन करून घ्यायचं होतं. तर बघू शकता, आज थोडंसं इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे असं माझं काहीसं चालू राहतं. आणि क्रॉकरी होती ते थोडीशी क्लीन करून घेतली, व्यवस्थित लावून घेतली. आणि जे डबे होते स्टीलचे ते सुद्धा व्यवस्थित लावून घेतले. आणि किचनमध्ये ना थोडासा बदल केला आज. आणि बरेच दिवस झाले चालू होतं की झाडांची कटिंग करायची, कटिंग करायची, पण तो दिवस काही उगवतच नव्हता. तर माझ्या छोट्याशा बाळाने या दिवसाची सुरुवात केलेली आहे आता कटिंगनी. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? सर्व मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. मी सुद्धा मजेत आहे. आणि आज मग आम्ही त्यांनी सुरुवात तर त्यांनी केली, पण चला म्हटलं आता मनावर घ्यावंच लागेल. आणि बरेच दिवस झाले भरपूर अशी झाडं वाढून गेलेले होते आणि त्यामुळे मग ते राहूनच जात होतं काही ना काही कारणामुळे. पण आज मुलं घरी होते, तर मग त्यांनी मला मस्त अशी हेल्प केली आणि मग माझं काम खूप सोपं झालं. आणि हे असं आहे, एक वेल असा आहे हा की जसा कोरोना व्हायरस कसा सगळीकडे पसरत होता, तसंच या वेलानी ना सगळीकडे व्हायरस पसरून ठेवलेला आहे. आणि इतके सारे हे निघाले आहेत वेल की कायच सांगू तुम्हाला. प्रत्येक म्हणजे असं एकही झाड नव्हतं ज्याच्यामध्ये हा वेल नाही सापडेल मला. तर बघू शकता तुम्ही, सगळ्या झाडामधून हा वेल काढून घेतला. आणि जेव्हा मी हा वेल विकत आणलेला होता, तर एकच दांडी आणलेली होती आणि ते ना माझ्या गार्डनमध्ये पूर्ण व्हायरससारखी पसरून गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि दोन टोपले असे भरपूर भरलेले याच्या कटिंग्स निघाल्या आणि जास्त तर याच झाडांच्या होत्या आणि बाकींचे काही होते तर ते सुद्धा कट करून घेतले. आणि सुमितनी मला त्याच्यासाठी बरीचशी हेल्प केली. तर आज सगळं क्रेडिट माझ्या बाळालाच जाणार आहे. माझ्या छोट्याशा बाळाने मला भरपूर अशी हेल्प केली. आणि तसंही माझंही हे काम एकदम आवडीचंच आहे प्लॅन्ट्सचं. तर तुम्ही बघू शकता, आवडीचं आहे म्हणून तुम्हाला इतके सारे प्लॅन्ट्स दिसत आहेत. आणि मस्त असे गुलाबाचे फुलं आलेले होते. तर हे गावरानी म्हणतात ना, तर तो गुलाब आहे हा. तर मला एका शेजारच्या ताईने दिलेलं होतं. तर तोच मी, आणि हे माहिती नाही मला याचं नाव काय आहे नेमकं, पण हे ना इतकं पटकन वाढून जातं की मी एक दांडी जरी लावलेली असली ना, तर भरपूर अशी पटकनच लावल्या जाते. तर ते पण कट करून घेतलं. आणि बरेचसे म्हणजे ऑल प्लॅन्ट्स मी आज हे करून घेतले, कटिंग केली ऑल प्लॅन्ट्सची. आणि त्याच्यामध्ये माझ्या बाळांनीच मला जास्त हेल्प केली. आणि माझा मोठा बाळ होता, त्यांनी मग आमचा व्हिडिओ शूट केला. आणि असं करून ते म्हणतात ना, सुरुवात झाली की मग त्याची स्टार्टिंगच होऊन जाते एकदम. तर सुरुवात झाली तर मग एंड पण मस्त झाला असा. आणि माझं हे काम म्हणजे खूप महत्त्वाचं काम होतं, मला बरेच दिवसापासून करायचं होतं. तर आज त्याला फायनली हात लागला. आणि मग कसं असतं ना, हे काम करायला गेलं की मग आपलं बाकीचे कामं ना राहून जातात, कारण आपलं ठरलेलं असतं की यावेळेत हे काम, त्यावेळेत हे काम. तर मग काही एक्स्ट्रा काम करायचे असले की मग आज कसं स्कूल नव्हती म्हणून मग हे एक्स्ट्राचं काम कसं होऊन गेलं. आणि सकाळी माझं किचनमधलं सुद्धा मस्त असं आवरून झालेलं होतं आणि मला जसं डायनिंग टेबल वगैरे थोडासा इकडे तिकडे ठेवायचा राहिला, असा काही पण बदल करायचा असला की मी मग संडेच्या दिवशी न करते. आणि इथे बघा किती छान असा पानाचा वेल लागलेला आहे आणि छोट्याशा कुंडीमध्ये आहे अगदी. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा बहरलेला आहे. तर याला म्हटलं छान असं बांधून व्यवस्थित भिंतीवर त्याला चढवते. आणि जेव्हाही आपण असं भिंतीच्या साईडला लावला ना याला, तर तो आपोआपच कसा भिंतीला चिपकतो आणि व्यवस्थित असा लागतो. कारण मी जुन्या घरी जेव्हा राहत होती ना माझ्या, तर तिथे ना भरपूर मोठा झाला होता आणि मी तो भिंतीवरच लावलेला होता, भिंतीच्या साईडला. तर बघू शकता, ही आहे बोर मिरची आणि ही पण बघा किती छोट्या कुंडीमध्ये लागलेली आहे आणि त्याला पण भरपूर अशा मिरच्या आलेल्या आहे आणि खूप तेज राहते ही मिरची. तर असं करून आमचं अर्ध काम तर झालेलंच होतं. आणि इथे जो वेल लागलेला होता तो शारण्या म्हणतात त्याला, तर त्याचा हा वेल होता. तर त्याला बोलली की शारण्या वगैरे तर आपण काही खाणार नाही आहे, तर त्याच्यामुळे तो वेल वगैरे पण मग काढून टाकला. बघू शकता तुम्ही, इथे टाकलेला आहे. आणि सगळं मग व्यवस्थित, मग आता हे सगळं झाल्यानंतर ते उचलणं आणि व्यवस्थित लावणं हे सुद्धा एक महत्त्वाचंच काम राहतं. तर मग मी थोड्या वेळासाठी आतमध्ये गेली, किचनमधलं काम केलं आणि त्यानंतर मग लगेच आणखी पोर्चमध्ये आली आणि मग सगळं ते झाडझूड करून घेतलं आणि सगळा कचरा जमा केला आणि व्यवस्थित एका याच्यामध्ये भरून घेतलं एका टोपल्यामध्ये. आणि बघाच आता वेगळंच लुक क्रिएट झालेलं आहे माझ्या गार्डनला. आणि त्यानंतर मग आता हे काम झालं तर मग स्वयंपाकाचं काम राहिलेलंच होतं. तर तरी आमच्याकडे बराच वेळ होता, कारण आम्ही अगदी सकाळी उठल्या उठल्यास म्हणजे नाश्ता वगैरे झाला. त्यांनी मुलांनी मस्त असं दही वगैरे खाऊन घेतलं होतं, त्यांना दही खूप जास्त आवडते. तर आज मी दही बनवलेलं होतं, तर मग त्यांनी मस्त खाऊन घेतलं. पोहे बनवले होते नाश्त्यामध्ये आणि मग बाकीचे कामं आवरून घेतली. आता गार्डनचं महत्त्वाचं काम तर झालेलंच होतं. चला म्हटलं आता पटपट स्वयंपाक बनवून घ्यावा. तर आज बनवायची होती मला डाळ भाजी. तर आता पालकच निवडून घेत आहे. पालक तशी निवडूनच ठेवली होती फ्रीजमध्ये, पण थोडंफार म्हटलं आणखी पाहून घेते त्याला एकदा. मस्त धुवून घेतली आणि कुकर लावून घेतला. आणि त्यानंतर मी वाटाणे टाकलेले होते रात्री भिजत घालायला. तर मग मसाला भातसुद्धा बनवून घेते.
आणि साधासा सिंपल होता आजचा पण स्वयंपाक. आणि कसं समोर गणपती बसलेले आहे आणि आजूबाजूनं सगळीकडे बसलेले आहे, तर रोज ना कुणाकडे ना कुणाकडे असं काहीतरी जेवणाचाच प्रोग्राम चालूच असतो. त्याच्यामुळे कसं स्वयंपाक आमचं आता जास्त काही हेच नाही आहे, टेन्शन नाही आहे. काल नाईटला सुद्धा मुलांना जेवण होतं आणि मग एक टाइम बनवलं की दुसरा टाइम बनवायचं टेन्शनच राहत नाही आहे. तर इकडच्या साईडला बघा, आता हे करून घेतलेलं आहे आणि आता मी इकडे मसाला भात बनवायला टाकून दिलेला आहे. पहिले मी मग डाळ भाजी शिजवून घेतलेली होती आणि एका साईडला डाळ भाजीला फोडणी लावून दिलेली होती. त्यानंतर मग इकडे मसाला भात लावून दिला कुकरला. आणि मला ना वाटाणे टाकून मसाला भात खूप जास्त आवडतो, म्हणजे मी आत्ता बनवलेला असला की मग मला नाईटला पण तो खूप आवडतो, म्हणून म्हटलं चला बनवून घेते. आणि मुलंसुद्धा खातात आवडीने, मग त्यांच्यासाठी पण बनवला. त्यानंतर मग लागली होती भूक, मग मस्त असं जेवण करून घेतलं. आणि बघू शकता तुम्ही मसाला भात, डाळ भाजी आणि चपाती आणि सोबत होतं दही. तर दहीची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही नक्कीच माझा व्हिडिओ पुढचा बघा. तर असाच होता माझा आजचा दिवस. तर संडे म्हणजे आमच्यासाठी असतो तो कामाचा दिवस आणि बाकीचे लोक बनवतात काहीतरी मोठे मोठे प्लॅनिंग की आपण इथे जायचं, तिथे जायचं. <laughs> तर असाच होता माझा आजचा दिवस. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.